प्रतिनिधी, तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तुळजापूर ते अपसिंगा या मार्गावरील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून ठिकठिकाणी खोल खड्डे पडल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात जयकुमार नागनाथ पांढरे तसेच अपसिंगा रोड परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांना लेखी निवेदन देऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. तुळजामाता हायस्कूल, शिक्षक कॉलनी, वंदे मातरम नगर, टाटा सामाजिक विज्ञान संस्था परिसर तसेच नव्याने उभारलेल्या वसाहती या मार्गावर असल्याने येथे दररोज हजारो वाहनांची वाहतूक होते. शाळकरी मुलांची ये जा, रिक्षा, बस तसेच दुचाकी वाहनधारकांना या रस्त्यावरील खड्ड्यामुळे मोठा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या मते रस्त्याची दुरावस्था इतकी गंभीर झाली आहे की अपघात होण्याची शक्यता कायम या ठिकाणी राहते. पावसाळ्यात पाणी साचल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली होती. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पाहणी करून रस्ता डांबरीकरणाचे काम हाती घ्यावे, अशी मागणी जयकुमार पांढरे व नागरिकांनी केली आहे. रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिला आहे. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
काल आम्ही सर्व आपसिंगा रोड परिसरामधील व वंदे मातरम नगर असू द्या किंवा तुळजामाता हायस्कूल परिसरामधील किंवा आपले बाबासाहेब आंबेडकर वस्ती आहे, तिथं सर्व नागरिक गेले अनेक वर्ष झाले आम्ही त्या रोडच्या बाबतीत वारंवार निवेदन देत होतो. तरी बांधकाम विभागानं काही अर्धवट रस्ता पूर्ण केला आहे आणि जो पुलापासून ते धाराशिव रोडपर्यंत पूर्ण रोडचे चाळणी झालेली आहे खड्ड्यानं आणि तिथं नागरिकाला कोणाला मणक्याचा त्रास व्हायला, कोणाला कंबरेचा त्रास व्हायला आहे व तिथं शाळा आहे, हायस्कूल आहे, तिथं दररोज हजारो विद्यार्थी टमटम मार्गे म्हणा किंवा स्कूल बसने किंवा टू व्हीलरवर येतात, तर सर्वांना तिथं त्रास होत आहे. तरी आम्ही सर्वांनी एक काल ठरवलं की एक निवेदन देऊन आपण बांधकाम विभाग तुळजापूर, आम्ही काल कार्यकारी अभियंत्याला भेटलो. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही एक 4-5 दिवसात तुमचं ते काम पूर्ण करून देण्यात देतो व आम्ही इथून अधीक्षक अभियंता धाराशिव यांच्याकडे बी जाऊन निवेदन दिलं की साहेबांनी आम्हाला एक 10 दिवसात तुमचं ताबडतोब आम्ही काम करून देऊ, कारण आपल्या जे तुळजापूर शहर आहे त्यात एक महत्त्वाचं स्थान आहे, ते टाटा कॉलेज म्हणून आहे, टाटा सामाजिक संस्था. त्यासाठी आपण ते ताबडतोब रोड दुरुस्त करून देऊ आम्ही, असं आश्वासन दिलं आम्हाला. आणि मी अपेक्षा करतो की आम्हाला लवकरात लवकर ती रोड पूर्ण व्हावा व आमच्या वंदे मातरम परिसर असू द्या किंवा आपसिंगा गाव असू द्या, या नागरिकाचा जे आम्हाला वारंवार त्रास होतो आहे त्या रोडमुळे, किंवा आमच्या लहान मुली असू द्या किंवा स्त्रिया असू द्या, एक स्त्री आमची गाडीवरून पडली, तिचा अपघात झाला, तिचा जीव जाता जाता वाचला, तिचा हात फ्रॅक्चर झाला. त्यासाठी आम्ही एक साहेबांना असं निवेदन दिले आहे की आम्ही ताबडतोब आम्हाला हा रोड दुरुस्त करून देण्यात यावं आणि साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, ताबडतोब आम्हाला तुम्ही दुरुस्त करून देतो हे आश्वासन दिलेलं आहे. त्यात आम्ही सध्या तरी समाधानी आहोत. जर ते रोडचं काम नाही झालं तर मी लोकशाही मार्गाने एक माझं एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो.